ते चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये.
काकडी
याच्यात संदीपला चालेल नाही का? संदीपला
सत्तर रुपये दहा किलो काकडी.
पन्नास, साठ, सत्तर रुपये करा बिला.
सत्तर रुपये दहा किलो काकडी.
कोणाला गेले?
पासष्ट रुपये, सत्तर रुपये करा बिला.
सत्तर रुपये दहा किलो काकडी.
रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये करा दिला.
पेरा कैलास राजा.
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये कर शिमला.
शंभर रुपये दहा किलो काकडी.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये कर. एक रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, किती? सत्तर रुपये, सत्तर रुपये करा दिला.
रुपये मार्क बरं का?
सातशे रुपये दहा किलो
हे किती आहेत?
वाटाणा.
दोन बाकी, ते चार बाकी.
बर, दोन साठ, पासष्ट, सत्तर रुपये करा दिला.
सातशे रुपये
सत्तर रुपये किलो वाटाणा.
सातशे रुपये करा दिला.
हा.
सातशे रुपये दहा किलो वाटाणा.
शंभर रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, सातशे रुपये, दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, अडीचशे रुपये चिकोला कर.
ओ, ये पन्नी काय भाव केली? कोणला?
दोनशे अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. एक आदिलला, एक सच्याला. सुपर, चार सुपर, एक भुतेली मारेच्या चार मध्ये.
दोन बाकी, एक राहिली एक.
तीनशे, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये. किती रे, किती राहिले? साडेतीनशे रुपये, पावणे चारशे, चारशे कर संदीप.
चारशे रुपये दहा किलो चवळी.
एक पन्नास, साठ, पासष्ट रुपये, सासष्ट अमूलचे, सत्तर रुपये, सत्तर रुपये कर.
सातशे रुपये दहा किलो वाटाणा.
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, साडेआठशे रुपये सच्याला. एक संदीप रुपये, दोनशे रुपये झाले आदिलचे. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास करा दिला.
किती आहेत?
साहेब कर. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, पंचवीस रुपये करा दिला.
बुलेट लागत होता.
तीनशे, चारशे, पाचशे झाले सातशे, पाचशे रुपये, पाचशे, हे तीन चार पाचशे सातशेला.
हा, उद्या बुलेट लागेल तर
दोनशे, अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये, पावणे तीनशे रुपये, तीनशे रुपये करा.
कामावरून आला का मग? मग चालवायला पाच एक मिनिट, हे पाच एक मिनिटं लगेच.
एक सुरेश, एक एम के सातशेला. तीनशे, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, पावणे पाचशे सातशेला. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये दिला. हे किती आहे?
कोण आहे? दोन आहे रे.
हे चार आहे का दोन आहे? दोन ना? नाही नाही, त्यात आहे ना दोघांमध्ये पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये.
पाचशे पन्नास रुपये दहा किलो पापडी.
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये सच्याला. तुला पाहिजे का ते? हलकी आहे, जरा थांब. पावणे तीनशे रुपये कर सच्याला. तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये कर भेंडी. बोलला आज बोलला तुम्हाला ते आवड. सच्या, हे किती आहे? हे वालवर किती आहे? आणि त्या तीन सच्या पाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे रुपये सच्याला. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये आदिलला. पाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे रुपये. एक डब्ल्यूला पाहिजे तर ते तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये झाले सच्याचे. सव्वा तीनशे रुपये. सत्तर रुपये. पाच मध्ये सच्या दोन करले सच्या. शंभर, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पन्नास रुपये कर सच्या.
या अकरा
काय करू त्याला? काय आपलं त्याला व्यापार सांगत नाही. रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये सच्या आदिल सच्याला.
या पाच आहेत.
अमर मी गाडी मी भेटेंगा ताजा पण नको. याच्यात दोन करा अमरला. नको. दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये करा.
ऐंशी.
तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर रुपये करा दिला.
ही अकरा आहेत.
अकरा एक संदीप मारसाच्या.
एक सोयब कर. संख्या चल ना बाळा.
शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये रुपये, पावणे दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये कर सच्या.
अपुरा अर्ध आहे बरं का.
दोनशे रुपये दहा किलो बीट.
शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये करा दिला.